नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आळूच्या पानामध्ये बटाटा घालून अतिशय चमचमीत आणि खुसखुशीत नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी 5 ते 6 आळूची पानं घेतली आहेत आणि आळूची पानं बारीक मोठी आहेत. ही आळूची पानं आमची घरची आहेत. आम्ही शेतामध्ये आळू लावले, त्यामुळे शेतातलं खत पाणी भरपूर भेटतं आणि त्याच्यामुळे ही आळूची पानं अशी मोठी होतात. ही आळू देशी आळू आहे. ही आळूची पानं खाजवत नाहीत. आता ह्या आळूच्या पानांची अशी देठं काढून घ्यायच्यात. ज्या पानांच्या निबर शिरा आहेत त्या मी काढून टाकल्या आहेत. आता इथे मी 4 पानं घेतलीत. आता या 4 पानांचा असा आपल्याला रोल करायचा आहे आणि आपल्याला ही पानं अगदी बारीक बारीक कट करून घ्यायच्यात. तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी तुम्ही ही आळूची पानं अशी बारीक बारीक कट करून घ्या. या पद्धतीने मी सर्व पानं चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने ही अळूची पानं अगदी बारीक चिरून घेतल्यात. अळूची पानं चिरायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतली होती बरं का, नाहीतर तुम्हाला वाटेल की पानं धुवून घेतली नाहीत. त्यानंतर इथे लिंबा एवढा गुळाचा खडा घेतलाय आणि 5-6 चिंचेची बोटकं घेतलेत. आळूची पानं घशात खाजवो किंवा न खाजवो आपल्याला चिंचगुळ घालायचाच आहे. चिंचगुळामुळे आळूच्या पदार्थाला चवसुद्धा खूप छान येते आणि आळूचा पदार्थ घशात खाजवत नाही. आता हे आपण भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण आळूच्या पानामध्ये बटाटा घालून अतिशय पौष्टिक आणि चमचमीत पदार्थ बनवणार आहोत. तर इथे मी एक बटाटा स्वच्छ धुवून घेतलाय. आता या बटाट्याचं आपल्याला सालं काढून घ्यायचेत. आळूच्या पानामध्ये एकदा तरी बटाटा घालून हा पदार्थ बनवून बघा, खायला खूप छान लागतो. आता इथे मी या भांड्यात पाणी घेतलंय आणि पाण्यामध्येच आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे आपला बटाट्याचा किस काळा पडणार नाही. त्यानंतर आपण या पदार्थासाठी वाटण वाटून घेणार आहोत. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मुठभर लसूण आहे. लसूण भरपूर घालायचा आहे बरं का, म्हणजे आपला हा पदार्थ खायला अतिशय सुंदर लागतो, चवदार लागतो. 1 इंच आलं तुकडं करून घेतले, 1 चमचा जिरं घेतलंय. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचंय.
मी इथं 1 चमचा मोठं मीठ घालणार आहे. मी मोठं मीठ वापरते त्यामुळे मी मोठं मीठ घातलंय. मोठं मीठ घातलं की आपलं हे वाटण पटकन बारीक वाटून होतं, याला पाणी घालायची गरज लागत नाही. आता हे वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचंय. तर असं हे चांगलं बारीक वाटून घेतलंय. त्यानंतर आता इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ घातलं ना की आपला हा पदार्थ अतिशय खुसखुशीत तयार होतो आणि खाताना कुरकुरीत लागतो. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे बाजरीचं पीठ असलं ते घातलं तरी चालेल. आता आपण ही जी चिंच आणि गूळ पाण्यात भिजत ठेवलं होतं ते सुरुवातीला आपण याचा कोळ काढून घेऊया आणि सर्व कोळ गाळणीने गाळून घालायचा आहे, कारण गुळामध्ये खडे असतात. सुरुवातीला आपण चिंच गुळाचं हे पाणी मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचं सरसरीत मिश्रण तयार करून घेऊया. हे मिश्रण जास्त घट्टसुद्धा तयार करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, मीडियम मिश्रण तयार करायचंय. तर या पद्धतीने हे मिश्रण तयार करून घेतलंय. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवूया आणि गॅसकडे वळूया. गॅसवर कढई चांगली कडकडीत गरम करून घेतली. आता याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचा जिरं घालायचंय, 1 चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालणार आहे. त्यानंतर इथे जे आपण वाटून ठेवलेली चटणी ती चटणी घालायची. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या. चटणी घालेपर्यंत मी गॅस बंद केला होता बरं का, किंवा गॅसची फ्लेम एकदम स्लो करून ठेवायची, नाहीतर आपलं जिरं आणि ओवा करपून जाईल. त्यानंतर आता 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. चमचा छोटा आहे बरं का. 1 चमचा धने पावडर घालायची आणि हे आता आपल्याला चांगलं खमंग भाजून घ्यायचंय. आपल्या मिरचीचा कच्चापणा निघून जावा आणि मिरची चांगली भाजून घेतली ना की हा पदार्थ खाल्ला तरी बाधत नाही. आणि ओवा यासाठी घालायचा आहे की आपण या पदार्थामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहे. बेसन पीठ पचायला जड असतं आणि ओवा घातल्यामुळे बेसन पीठ पचायला हलकं जातं आणि ओव्यामुळे हा पदार्थ खायला सुद्धा खूप चवदार लागतो. हा मसाला चांगला भाजून घेतला की आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये चिरून ठेवलेली आळूची पानं घालायची आणि या मसाल्यामध्ये ही आळूची पानं थोडीशी परतून घ्यायचेत.
त्यानंतर इथे जो आपण बटाट्याचा किस पाण्यात घालून ठेवलाय तो या आळूच्या पानामध्ये घालून घ्यायचा आहे. किस पाण्यात घालून ठेवल्यामुळे अजिबातही काळा पडला नाही. आणि आता ही आळूची पानं व बटाट्याचा किस मीडियम गॅसवर 2-3 मिनिट परतून घ्यायचंय. तर मी सांगते म्हणून एकदा तुम्ही आळूच्या पानामध्ये असा बटाट्याचा खीस घालून हा पदार्थ बनवून बघा, खायला खूप छान लागतो. आपण सुरुवातीला 1 चमचा मीठ घातलं होतं, त्यामुळे मी इथं छोटा 1 चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आपण वाटण वाटताना मीठ घातलं होतं, त्यामुळे बघा आपल्या बटाट्याला आणि आळूच्या पानांना छान पाणी सुटलंय. आता हे आपल्याला 2-3 मिनिट मीडियम गॅसवर छान असं शिजवून घ्यायचंय. 2-3 मिनिट आळूची पानं आणि बटाटा शिजवून घेतला की लगेच आपल्याला याच्यामध्ये बेसन पिठाचं आणि तांदूळ पिठाचं मिश्रण घालून घ्यायचंय. आणि त्यानंतर हे आपल्याला चांगलं असं एकत्र मिक्स करून घ्यायचंय आणि मीडियम गॅस करून जोपर्यंत याचा चांगला घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचंय. असं एकसारखं हलवून परतून घ्यायचंय, नाहीतर हे मिश्रण कढईच्या बुडाला करपू शकतं. तर इथं मी हे मिश्रण 5 ते 6 मिनिटे मीडियम गॅसवर असं सतत एकसारखं हलवत राहून परतून घेतलंय. आणि आता हे मिश्रण आपलं कढईचं बूड सोडू लागलंय, म्हणजेच इथे आपलं हे मिश्रण शिजून तयार झालंय. आता याच्यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटे अजून हे मिश्रण शिजवून घ्यायचंय. आपलं मिश्रण शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथं मी एक प्लेट घेतली आहे. आता प्लेटमध्ये 1 चमचाभर तेल घालून घेते. आता हे तेल या प्लेटला लावून घ्यायचंय, कडेला सुद्धा लावायचंय. 2-3 मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. आपलं हे मिश्रण छान असं शिजलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण आपण तेल लावलेल्या ताटलीमध्ये घालून घ्यायचंय. आणि आता हे मिश्रण एकसारखं करून घ्यायचंय. तर आज आपण बनवत आहोत एकदम वेगळ्या पद्धतीच्या आळूच्या पानामध्ये बटाटा घालून अप्रतिम चवीच्या खुसखुशीत खमंग आळूच्या वड्या. या वड्या बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि जास्त झंझटही करावी लागत नाही. या वड्या बनवून पटकन तयार होतात आणि आपल्या नेहमीच्या वड्यापेक्षा या वड्या खायला खूप चवदार लागतात. आणि आपण बेसन पीठ आळूची पानं शिजवून घेतलेत, त्यामुळे या वड्या घशात खवखवणार सुद्धा नाहीत आणि या वड्या बाधणार सुद्धा नाहीत. त्यानंतर इथं मी 1 चमचाभर पांढरे तीळ घेतले आहेत.
तुम्ही याच्यावर किसलेले सुके खोबरे सुद्धा घालू शकता. सुके खोबरे घातल्यावर तर अजूनच याला चव अतिशय सुंदर येईल. आणि आता इथे मी फुलपात्राने हे तीळ या वडीवर लावून घेणार आहे. आता हे आपण 10 मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे हे मिश्रण छान थंड होईल आणि आपल्याला याच्या वड्या पाडता येतील. गरम असताना जर आपण याच्या वड्या पाडल्या तर वड्या तुटतात, ताटाबाहेर निघत नाहीत. आपलं हे मिश्रण चांगलं थंड झालंय. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे मी चौकोनी वड्या कट करून घेणार आहे. जास्त मोठ्याही नाही आणि जास्त लहानही नाही, मीडियम आकारामध्ये कट करून घेणार आहे. बघा, अगदी पटकन आपल्या वड्या प्लेटमधून बाहेर निघत आहेत. याचाच अर्थ आपल्या वड्या छान तयार झाल्यात. बघा किती सुंदर आपल्या वड्या तयार झाल्यात. याच पद्धतीने सर्व वड्या मी प्लेटमधून काढून घेते. बघा प्लेटला चिकटल्यात का. सर्व वड्या प्लेटमधून काढून घेतल्यात. बघा किती छान चौकोनी आकारात निघाल्या आहेत. वड्या तुटल्या नाहीत, कारण आपण हे मिश्रण अगदी चांगले शिजवून घेतले आहे, म्हणून आपल्या वड्या तुटल्या नाहीत. आता या वड्या तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये आरामशीर 8 दिवस या वड्या चांगल्या राहतात आणि हवं तेव्हा तुम्ही या वड्या थोड्याशा तेलावर फ्राय करून किंवा तेलामध्ये तळून खाऊ शकता. तर आता मी या वड्या थोड्याशा तेलावर तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. वड्या मी थोड्याशा तेलावर फक्त फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी 2 चमचे तेल घातले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचाभर जिरं घातलंय, 1 चमचाभर पांढरे तीळ घालायचे, 7-8 कढीपत्त्याची पानं घातली. हे चांगलं तडतडलं की आता लगेचच याच्यावर आपल्याला वड्या घालून घ्यायच्यात. तुम्ही हवं तर या वड्या तेलामध्ये तळून सुद्धा खाऊ शकता. तुम्ही जर या वड्या तेलामध्ये तळून खाल्ल्या ना तरी या वड्या तेल जास्त पित नाहीत, कारण आपण बेसन पीठ कमी वापरलंय. आणि या वड्यांची चव एवढी भन्नाट लागते ना, कारण आपण याच्यामध्ये बटाट्याचा किस घातलाय, चिंचेचा कोळ घातलाय आणि गूळ घातलाय, त्यामुळे या वड्या खायला अतिशय टेस्टी लागतात. आता एका बाजूने मीडियम गॅसवर 5 मिनिट या वड्या भाजून घ्यायच्यात. 5 मिनिट एका बाजूने भाजून घेतल्यानंतर या वड्यांच्यावर असं थोडं उलटण्याने तेल घालून घ्यायचे.
तर मैत्रिणींनो, या पद्धतीने एकदा वड्या तुम्ही नक्की बनवून बघा, खायला अतिशय सुंदर लागतात. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल ना, तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला ही वडी मीडियम गॅसवर 5 मिनिटे भाजून घ्यायची आहे. आपण सुरुवातीला पीठ शिजवून घेतलंय आणि वाफवून सुद्धा घेतलंय, त्यामुळे या वड्या कच्च्या खाल्ल्या तरी त्या बाधणार नाहीत आणि कच्च्यासुद्धा खायला अतिशय चवदार लागतात. दोन्ही साईडनी या वड्या माझ्या भाजून झाल्या आहेत. आता या वड्या मी प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे माझ्या सर्व वड्या भाजून तयार झाल्या आहेत आणि किती मस्त वड्या तयार झाल्या आहेत. अतिशय सुंदर वड्या दिसत आहेत आणि जेवढ्या या वड्या दिसायला सुंदर दिसतात ना, तेवढ्याच ह्या खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि तुम्ही तर पाहिलंच, या वड्या बनवायलासुद्धा किती सोप्या आहेत. अगदी झटपट काही मिनिटातच वड्या बनवून तयार होतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.